हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आमच्या गावची यात्रा आहे. सर्वांनी यात्रेला या. आणि येथे गाडे घाट सुरू झालेला आहे, तर तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल. तर आज सकाळीच दारापुढे सारून घेतलेलं आहे अंगणामध्ये आणि रांगोळी देखील काढलेली आहे. मोनूने खूप छान काढली आहे रांगोळी. खूप भारी वाटतं सारून आणि रांगोळी काढल्यावर एकदम प्रसन्न वाटतं आणि सण असल्यासारखं वाटतं. म्हणजे सणाला यात्रेला तर आहेच, पण सण असला तरी पण आम्ही सारून घेतो, रांगोळी काढतो, खूप भारी वाटतं.
सुरुवातच करायची काढायला, जसं गिऱ्हाईक येईल ना.
तर येथे आक्कांची मामी आलेले आहेत आणि येथे बघा तुम्ही, झाडाला छोट्या छोट्या कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे. आणि आपले आंबे एप्रिल मेच्या एंडिंगला येतात जास्त करून. तर आज पौर्णिमा आहे, तर अण्णा आणि मी म्हसोबाला नारळ फोडायला आलेला आहे. अण्णा आता पूजा करत आहेत म्हसोबाची.
तेल दे भैया, तेल दे. दाखव इकडं.
शेतामध्येच मोठं चिंचेचं झाड आहे व त्याला टेकूनच म्हसोबा आहे.
अयो, देवाला लागला.
तर यात्रेच्या पहिल्या दिवशी गाडेघाट असतो व सर्व पाहुणे वगैरे येतात आणि आमच्या इकडे गोडाचाच स्वयंपाक असतो, म्हणजे पुरणपोळ्या असतात यात्रेला. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा असतो, असं पहिल्या दिवशी असतं आणि दुसऱ्या दिवशी दांड्या वगैरे असतात. तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच.
उद्या आखाडा आहे.
हा का? अगरबत्ती.
आता हे हे कशात न्यायचं? अंगारा काय न्यायचं? दारूची बाटली टाकली पण.
ते कागद होता ना, त्याच्यातच भरून न्यायचं, थोडंसंच न्यायचं आहे ना.
हा.
ठेवू का देवाला?
हा.
हा. बस.
झालं. ते पण कशी खाते शेळी. त्यांना लावूनच का गाईला पण द्यायचंय का?
गायला आजी आणते, आजी बोलली दोघा शाळेला टाकायचं.
हा हा हा. ते पण गाया पकतात घासाची वास. ही गौरी आहे, याला आता बाळ झाले. तर हे बघा इकडं आहे, पण याला आहे ना उठताच येत नाही. पुढचे जे दोन पाय आहे ना हे, तर ते सरळ झालेत एकदम, असे लवचिक नाही आहेत, कडक आहेत ते, आणि त्यामुळे त्याला उठता चालता नाही येत ते पुढचे दोन पायांनी, त्यामुळे तो जागावरच बसून.
मन आले गेल्याची पुन्हा मेल्याची रांडा मेल्याची झाली असन तर निघून जा, झाली असन तर निघून जा.
निघून जा.
टाक चुली त्यांना हातपाय आपट चांगलं कानावर बोट मोड.
हा.
हा,
मरच्या एवढा देतो.
बारीक बारीक ते गिळून घ्यायचं असते आहे का नाही?
इथे आमटी, दूध, लोणी, भात झालाय.
नाही ते तेवढ्या जागेत फिरायचं मी.
चहा ठेवायचा आहे आता. बसा.
मला फक्त हळदी कुंकू द्या मी.
गडबडीत लय त्यावेळेस गोंधळ वेळेस नंतर नाही असं आहेच म्हणा पण.
नाही नाही, काय नाही, त्याचं काय आता आपलं जाणं येणं आहेच की काही त्या पाहुणे कधीच येणार ते ऑफिसमध्ये असतील ना. फक्त तुम्हाला पिशवी आणा का असं हा असं नका करू प्लीज. असं नका करू.
आपण वाकडी आहे घरात.
राहू द्या.
नाही, घरातली असं घेऊन नका प्लीज, तसं नका करू.
राहू द्या.
शंभूला बोलावाय.
तो शेळी आहे शंभू नेमकी खाली गेलाय तो खाली.
जाऊ दे आता, खेळतोय, जाऊ दे. नाही नाही, असते ना पुरी आल्यात ना या.
हम्म.
तर दुपारी काही पाहुणे आले होते. दुपारी 2-4 पाहुणे आले होते आणि संध्याकाळी मग बाकीचे सर्व आले, यांचे बँकेतले वगैरे सर्वजण आले आणि माझी आजी आणि बाबा आले होते. मम्मीला त्यांना काम होतं त्यामुळे ती नाही आली. तर खूप छान पद्धतीने सर्व पाहुणे आले आणि यात्रा असल्यासारखं वाटलं, खूप भारी वाटलं. तर चला मग नंतर आम्ही आवरलं, जेवण केलं आम्ही. नंतर मग आम्ही गावात जाणार आहे. सर्व काम आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे ऑर्केस्ट्रा पाहायला. आणि पालखी पण निघाली होती, पण माझं घरातलं आवरलं नव्हतं त्यामुळे मग मी नाही गेली. आणि उद्या पण आहे, मग उद्या जाईन मी पालखी पाहायला. दांड्या वगैरे असतात आमच्या गावामध्ये, तर तेव्हा जाईन. आणि सर्व पाहुणे गेले आता जेवण वगैरे करून, त्यांना खूप आवडलं जेवण. आणि अशा प्रकारे आमची यात्रा झाली. तर आता ऑर्केस्ट्रा पाहू आणि उद्या पण भरपूर काही आहे. चला.
पाठी लावली बाबळवाड्याची.
बरेच जण आले तिकडं, गाड्या आहेत बघा.
आपली इकडेच लावायची का?
अलीकडंच लाव आपले. तर इथे ऑर्केस्ट्रा चालू झालेला आहे.
Hello hello.
असा गावात आला पाहिजे. गावात आवाज येतो म्हणून काय करते? अगं इकडून आली मावशी, तिकडून आली मावशी, मावशी मावशी करीत राहत्या. तुम्हाला काही कामं झाली आहे का नाही? काय झालं? झालं काय?
तर आम्ही आता आलो आणि बरेच जण आलेले होते ऑर्केस्ट्रा पाहायला. आणि आता आम्ही म्हटलं पहिले दर्शन घेऊन येऊ आपण खंडोबाचं आणि नंतर थोड्या वेळ थांबणार आहे, जास्त वेळ नाही. पाहू कसं आहे कसं नाही ऑर्केस्ट्रा. खंडोबाच्या मंदिराच्या पुढेच हे मोठी दीपमाळ आहे. तर हे खंडोबाचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं त्यांनी वरती डेकोरेशन केलेलं आहे आणि खंडोबाला बाणाई म्हाळसाला देखील खूप भारी सजवलेलं आहे आणि खूप छान दिसत आहेत. तर ह्या दोन पालख्या निघतात यात्रेला. ही अळकुटीची आहे आणि दुसरी जी आहे ती चांदीची आहे. आपली रांद्याची पालखी आहे.
चांदीची पालखी आहे आपली.
चांदीची, हा चांदीच आहे खरं. यांची लाकडं.
पालखीमध्ये ते देव आलेले आहेत आळकुटीवरून.
कोणते?
हे मुखवटा दिसतोय का? आपल्या गावातल्या खंडोबा महाराजांचा मुखवटा आहे. त्याच्या शेजारी ब्लॅक कलरच्या कॉटनामध्ये देव आहे बघ एक मोठा. दिसतोय का?
हा.
ते आळकुटीचे.
हाच ना.
ते आळकुटीचे आहे आपल्या गावातले खंडोबा.
बोट कुठे गेला? काठ्या पण आल्यात का? हा, हे दोन काठ्या.
एक आळकुटीची आहे आणि एक बाबुलवाड्याची.
हा. उद्या काठ्यांचा कार्यक्रम आहे. एक आळकुटीची आणि एक बाबुळवाड्याची काठी आली है ना. चंद्र बघा, पुनवईचा चंद्र.
तर दीपमाळेच्या वरती ज्योत पेटवली आहे, पण हवा खूप सुटलेली आहे, त्यामुळे ते आता तरी पण राहिलेली आहे, ज्योत पेटत आहे. चला मग आता आपण ऑर्केस्ट्रा पाहायला जाऊया. यात्रेचे दोन्ही दिवस येथे स्टॉल लागलेलेच असतात, म्हणजे जिलेबी खाण्याचे वगैरे किंवा काही खरेदी करायचे असेल, खेळण्या वगैरे, शॉपिंग करायचे असेल तर असे स्टॉल लागलेले असतात यात्रेमध्ये. तर पहिलं लहान असताना खूप ॲट्रॅक्शन असायचं यात्रेचं, कधी येईल यात्रा वगैरे, पण आता एवढं काही वाटत नाही त्याचं. आणि सगळी धूळ वगैरे असते, त्यामुळे असं खायची किंवा काही घेण्याची वगैरे काही इच्छाच होत नाही. तर येथे मी थोड्या वेळ बसले वहिनींच्या आणि त्यांच्या सोबत ऑर्केस्ट्रा पाहायला, पण एवढं काही आवडलंच नाही आम्हाला ऑर्केस्ट्रा, त्यामुळे आम्ही अर्धा तासच थांबलो आणि लगेच निघालो. 12:30 वाजले होते, परत सकाळी लवकर उठायचं आहे दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी उद्या म्हणजे तुम्हाला काठ्या पाहायला भेटेन, तर सो प्लीज कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.